नमस्कार मॅडम. परीक्षेत क्रमांक 3. बाळा, तुझा वाढदिवस आहे. लवकर एक एवढ्या लवकर उठून काय करू? सगळे लवकर उरक. अरे, तुझे मित्र येतील, तुला शुभेच्छा देतील म्हणून बर आई होती. मी वर यार तयार लवकर. पहिला क्रमांक. वरील संवादामध्ये कोण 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 बोलत आहे? बाळा. वरील संवादामध्ये बाळ आणि आई बोलत आहे. प्रश्न क्रमांक 2. वाढदिवस कोणाचा आहे? वाढदिवस बाळाचा आहे. प्रश्न क्रमांक 3. मित्र कशा कशा कशाच्या येणार आहे? मित्र बाळाला कशा वाढदिवसासाठी
शुभेच्छा
शुभेच्छा द्यायला येणार आहे. प्रश्न क्रमांक 4. ज्याचा वाढदिवस असतो मुलगा की मुलगी का मुलगा? मुलगा.